या परीक्षेत राज्यातील पुणे नागपूर छत्रपती संभाजीनगर मुंबई कोल्हापूर अमरावती नाशिक लातूर कोकण या नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंधरा लाख साठ हजार एकशे चोपन्न नियमित विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती त्यापैकी के पंधरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सव्वीस विद्यार्थी या परीक्षेस प्रत्यक्ष प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्यांच्या एक एकूण टक्केवारी पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, एक टक्के इतकी आहे या परीक्षेतील राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंचवीस हजार सातशे सत्तर रिपीटर विद्यार्थी म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती त्यापैकी पंचवीस हजार तीनशे सत्तावीस विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी बारा हजार नऊशे अठ्ठावन्न विद्यार्थी या दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहेत व या पुनर्परीक्षार्थींच्या उत्तीर्णाची टक्केवारी ही एक्कावन पॉईंट सोळा टक्के इतकी आहे या परीक्षेमध्ये राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंचवीस हजार आठशे चौऱ्याण्णव विद्यार्थी खाजगी विद्यार्थी बसले होते म्हणजे सतरा नंबरचे विद्यार्थी म्हणून बसले होते त्यापैकी पंचवीस हजार तीनशे अडुसष्ट विद्यार्थी प्रत्यक्ष परिषदेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी वीस हजार चारशे तीन विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि या खाजगी विद्यार्थ्यांची उत्तीर्णाची टक्केवारी ही ऐंशी पॉईंट बेचाळीस टक्के इतकी आहे असे मिळून राज्यातील या नियमित विद्यार्थी पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी आणि खाजगी विद्यार्थी म्हणून एकूण राज्यातील सोळा लाख अकरा हजार आठशे अठरा विद्यार्थ्यांनी या परीक्षेस नोंदणी केली होती त्यापैकी सोळा लाख एकवीस विद्यार्थी या परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा लाख सतरा हजार आठशे दोन विद्यार्थी या परीक्षेस उत्तीर्ण झाले आणि या उत्तीर्ण टक्केवारी एकूण विद्यार्थ्यांच्या चौऱ्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के इतकी आहे या परीक्षेतील राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून नऊ हजार एकशे एकोणपन्नास दिव्यांग विद्यार्थी प्रविष्ट रजिस्टर त्यापैकी नऊ हजार अष्ट्याहत्तर दिव्यांग विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी आठ हजार चारशे पासष्ट दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले म्हणजे या उत्तीर्ण टक्केवारी दिव्यांग विद्यार्थ्यांची त्र्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के आहे सर्व विभागीय मंडळ म्हणजे आमची जी नऊ विभागीय मंडळ आहेत त्यापैकी कोकण विभागीय मंडळाचा निकाल सर्वोत्तम म्हणजे नव्याण्णव पॉईंट शून्य एक टक्के इतका आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण विभागीय मंडळाने बाजी मारलेली आहे तर तुलनेने सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा आहे आणि तो निकाल चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतका आहे सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णाची टक्केवारी सत्त्याण्णव पॉईंट एकवीस टक्के इतकी असून मुलांची टक्केवारी टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट छप्पन टक्के इतकी आहे म्हणजे मुलींच्या निकाल निकालापेक्षा दोन पॉईंट पासष्ट टक्केने जास्त आहे म्हणजे नेहमीप्रमाणे मुलांपेक्षा मुलींनी या परीक्षेत बाजी मारलेली आहे एकूण बहात्तर विषयापैकी अठरा विषयाचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा दहावीसाठी आपण एटी के टी ही सुविधा निर्माण केलेली आहे म्हणजे एखादा विद्यार्थी एक किंवा दोन विषयात जरी यशस्वी झाला नसला म्हणजे अनुत्तीर्ण झाला असला सुद्धा त्या विद्यार्थ्याला अकरावीला ॲडमिशन आता लगेच जूनच्या जून, जून जुलैमध्ये मिळू शकतं आणि त्यानं अकरावीचा निकाल लागण्या अगोदर या दोन विषयाचे म्हणजे एक किंवा दोन विषयाचे ज्या विषयात जो यशस्वी होऊ शकल नाही त्या विषयाची त्यानं पास व्हायचा आहे तोपर्यंत आणि त्या विद्यार्थ्याचा अशा प्रकारे वर्ष आपण वाया घालवू देत नाही आणि या पद्धतीनं यावर्षी सव्वीस हजार सहाशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांना एटी केटी या सुविधा सुविधेचा लाभ दिलेला आहे